नमस्कार, आपण आहोत आता बारामती तालुक्यातील आंबी खुर्द येथे. या ठिकाणी आंबी खुर्द येथील सुपा पांडेश्वर रोड ते भुलेश्वर शुगरपर्यंत 320 मीटर लांबी आणि 3 मीटर रुंदीचा डांबरीकरणाचा रस्ता या ठिकाणी केलेला आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे असं इथल्या ग्रामस्थांचा आरोप आहे. सुमारे 17 लाख रुपयांचं हे काम आहे. या ठिकाणी या कामाचा जो फलक लावायला पाहिजे त्याच्यावरती फलक लावल्यानंतर त्याच्यावरती त्या कामाचं जे अंदाजपत्रकीय रक्कम आहे ती रक्कम, ठेकेदाराचं नाव, कामाची लांबी, रुंदी हे सर्व लिहिलेलं पाहिजे. या ठिकाणी कुठेही तो फलक लावलेला दिसत नाही आहे. आपल्याबरोबर आहेत आता, काय नाव सांगा तुमचं?
आंबीचे ग्रामस्थ राजकुमार कुतुळ.
सरपंच तुम्ही?
मी माजी सरपंच आहे.
माजी सरपंच. काय हा रस्ता एकदम खराब झालेला आहे, काय परिस्थिती आहे?
हे पहा, आपला हा रस्ता सुपा पांडेश्वर रोड आंबी ते भुलेश्वर शुगर कारखाना म्हणजे राजुरीचे शिव हा रस्ता मंजूर झालेला आहे 320 मीटर आणि 3 मीटर रुंद. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. हा शासनाचा जो पैसा आहे तो चांगल्या रीतीने मार्गी लावावा ही आमच्या ग्रामस्थांची, संपूर्ण ग्रामपंचायतची सर्व ग्रामस्थांची ही विनंती आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचे काम म्हणजे हा रोड अतिशय पाण्याचाही या ठिकाणी वापर केलेला नाही, रोलरचा व्यवस्थित वापर केलेला नाही आणि मुरुम देखील हा व्यवस्थित आणलेला नाही आणि खडीकरणाचं जो काम केलेलं आहे ते निकृष्ट दर्जाचे. तुम्ही आता बघितलं ह्या व्हिडिओमध्ये अतिशय निकृष्ट दर्जाचे. आमची सर्व ग्रामस्थांची आंबीच्या आणि ग्रामपंचायत सरपंच असतील, सर्व असतील, सर्वांची ही मागणी आहे की हा रोडचं या ठिकाणी दुरुस्ती करून ह्याची चौकशी होऊन हा रोड आपल्याला पाहिजे असा चांगल्या पद्धतीचा व्हावा हीच आमची मागणी.
नाही, पण हा आता रोड निकृष्ट दर्जाचा झाला आहे. आता या ठिकाणी कोणी जे अधिकारी आहेत, इंजिनियर वगैरे, ते आले होते का? त्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे का?
भेट आता हे आम्हाला पूर्ववत काहीच माहीत नाही, परंतु या ठिकाणी ग्रामस्थांच्या तक्रारी आल्या या ठिकाणी आम्ही बघण्यासाठी आलो तर ही परिस्थिती आम्हाला पाहायला मिळालेली आहे.
कामाची पाहणी केली का?
साईड पट्टे देखील व्यवस्थित नाही, तुम्ही बघताय, त्यामुळं ही अडचण निर्माण झालेली आहे. हा रस्ता अतिशय चांगला, हे जो निधी टाकलेला आहे शासनाने त्या निधीचा योग्य वापर व्हावा आणि ग्रामस्थांची योग्य सोय व्हावी हीच आमची विनंती.
या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा हा तालुका आहे. ते राज्याचे अर्थमंत्री आहेत आणि या ठिकाणी ते भरपूर प्रमाणात निधी उपलब्ध करून देतात. परंतु या ठिकाणी जो कोण संबंधित जो ठेकेदार आहे त्याच्याकडून हे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. तर अजितदादांनी या विषयामध्ये थोडंसं लक्ष घातलं तर या ठिकाणी अशी मागणी इथल्या ग्रामस्थांची आहे की दादांनी यात लक्ष घालावं. काय सांगाल, दादांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे?
100% लक्ष घातलं पाहिजे. आणि दादांचं एक काम आहे की या ठिकाणी विकास इतका केलेला आहे, पूर्ण निधी कुठल्याही रस्त्याला दादांनी निधी कुठंच कमी पडून नाही दिला, परंतु हे काम अतिशय निकृष्ट निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. एक दादांपर्यंत बी आमचं सर्व ग्रामस्थांची एक विनंती की दादांनी देखील या खालच्या अधिकारी वर्गांना ही चौकशी करण्यासाठी करावी आणि हे काम चांगल्या पद्धतीचं कसं होईल हे ग्रामस्थांचं एवढंच म्हणणं आहे.
या रस्त्याचं काम आहे निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. या ठिकाणी जो रस्त्याचा अंदाज पत्रकीय रकमेचा जो बोर्ड असतो तो फलक लावलेला नाही आहे आणि ग्रामस्थांची जी मागणी आहे ती योग्य आहे, तरी संबंधित अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी या कामाची चौकशी करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. धन्यवाद.